जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस बी टी व्हीमध्ये स्वागत करतो आहे आणि आज राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या सर्व माझ्या पत्रकार बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो आहे. आता आपण आहोत बहादुरा नगरपंचायत क्षेत्रातील हा बहादुरा चौक जो पार केल्यानंतरचा हा एक अ, Sadguru lawn Sadguru lawn S P public स्कूलकडे जाणारा जो मार्ग आहे आणि ही वळण आहे, अ, ज्या वळणावरती एक खूप मोठा घट्टा खड्डा पडलेला आहे, ज्यामुळे इथून जाणाऱ्या येणाऱ्यांना, वाहनांना व नागरिकांना खूप जास्त प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागत आहे. आणि याची तक्रार जी आहे नगरपंचायतला करून सुद्धा, नगरपंचायतचा हा मुख्य रस्ता आहे, ज्या रस्त्याने नगरपंचायतचे सर्व कर्मचारी अधिकारी येणं ये जा करतात, तरीसुद्धा अद्यापही ही समस्या त्यांच्या लक्षात आली का बरं नाही? लक्षात आणून दिल्यानंतरही यावर त्यांची प्रतिक्रिया या ॲक्शन का बरं होत नाही आहे? तर जाणून घेऊया ही समस्या आणि किती मोठा ही समस्या आहे, जी एकदम अ, सद्गुरू लॉन जो रोड आहे, त्यानंतर तिकडे एस बी पब्लिक स्कूल आहे, अ, राऊतनगरकडे सुद्धा रोड जातो आहे आणि खूप दाट वस्तीसुद्धा आहे, जे लोक या वळणावरून येणं जाणं करतात आणि त्यांना दुर्घटनाचा सामनासुद्धा करावा लागत आहे. बघूया एस बी टी व्हीची ही खास रिपोर्ट. बहादुराचा मुख्य फाटा जो आहे त्या फाट्यावरून बहादुरा फाटा इथे उतरल्यानंतर आपण इथून सद्गुरू लॉनकडे जाणारी ही जी वळण आहे, आपण पाहू शकता आहे की ही जी सद्गुरू लॉन, अ, गजानन मंदिर, शेगाव नगर, पद्मावती नगर, अ, Sainagar, Sadguru lawn, Rautnagar, S B public school याकडे जाणारे जी हे मुख्य वळण आहे, ती वळणावरची ही जी ही वळण आहे ही खूप धोकादायक आणि येथील येण्याजाणा करणाऱ्यांना खूप त्रासदायक ठरलेली आहे, अ, ज्यामुळे कधीही या ठिकाणी दुर्घटना होऊ शकतो अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. आपण पाहू शकता की रोड बनला आहे आणि टर्निंगवरच हे बघा इथं रोडच्या बाजूला जो आहे हे जागा जी आहे भरलेली नाही आहे, त्यामुळे पूर्ण जागा वळण घेताना, अ, वाहनधारकांना वापरला, अ, वापरण्यात येत नाही, त्यामुळे येण्या जाण्याची अडचण निर्माण होत आहे. आणि वळण जसे आपण वळलं तर आपण पाहू शकता की खूप मोठा खड्डा, हा डांबर रोड बनलेला आहे. आपण पाहू शकता डांबर रोड बनलेला आहे. खड्डा असा पडलेला आहे की जणू खड्डा खोदून त्याच्या बाजूला जशी आपण माती जमा करतो आहे त्याच पद्धतीची माती जी आहे, हा ढिगार जो आहे हा या ठिकाणी दिसतो आहे. आणि पाहू शकता आहे की वळण, एकदम वळण आपण टर्न जर घेतलं तर लगेच समोर ही पूर्ण एक वळण, वळणावरती डांबराचा ढिगार, डांबराचा रोड जो बनला आहे तो खड्ड्यावरून. आता हे झालं कशामुळे, खूप मोठ्या मोठ्या गाड्या इथून जाणं जातात आणि ऑलरेडी इथं पाणी जमा होऊन खड्डा पडला आणि त्या खड्डा पडल्यामुळे हे बघा आपण पाहू शकता की पूर्ण एक खूप मोठा ढिगार आणि असं वाटतं की जिवंत डांबर, हे बघा आपण पाहू शकता की जिवंत डांबर या ठिकाणी टाकले असल्याचं पूर्ण जिवंत डांबर हा दिसतो आहे. उन्हामुळे हा डांबर पिघलतो आहे आणि हे बघा असं, हे बघा हे असं वाटतो आहे की जिवंत डांबर टाकला की काय हे असं या ठिकाणी चित्र दिसत आहे. या खड्ड्यामुळे आणि या मातीच्या आणि डांबराच्या ढिगारामुळे येणे जाणेवाल्या प्रवाशांना या इथून ये जा करणारे जे आहेत त्यांना खूप जास्त प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागत आहे आणि अद्यापही प्रशासन याकडे लक्ष देत नाही. प्रशासनाला याबद्दल माहिती सांगितली असता नगरपंचायत प्रशासनाकडून असं म्हणण्यात येत आहे की हा रोड नगरपंचायतचा नाही, तर मग जर नाही तर काय याची देखरेख करण्याचं काम नगरपंचायत करणार नाही, या मग ज्यांच्याकडे आहे त्यांना सुद्धा सांगणार नाही, या रस्त्याने जाण्या येणाऱ्या लोकांकडून काय नगरपंचायत टॅक्स वसूल करत नाही, या मग काय इथं इतका खर्च आहे की नगरपंचायतला तो झेपू शकत नाही. नगरपंचायत प्रशासनाला फोन केला असता, प्रतिनिधींनी कॉल केला असता त्यांनी अगोदर सांगितलं की रस्ता आमच्याकडे येत नाही, त्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की मॅनपॉवर नाही आणि त्यानंतर ते म्हणतात की लगेच आम्ही इथं माणसं पाठवून ही जी समस्या आहे ही दूर करू. काय ही इतक्या जास्त किमतीची समस्या आहे की त्यासाठी नगरपंचायतला निधी येण्याचा वाट बघावी लागेल, या मग त्यांच्या जर त्यांच्याकडे हा जर रस्ता नाही, समजा पी डब्ल्यू डीचा जर असेल तर काय ते पी डब्ल्यू डीला त्याची सूचना देऊन ही नागरिकाची समस्या सोडवू शकत नाही का, असा सुद्धा प्रश्नचिन्ह जो आहे या ठिकाणी उपस्थित झालेला आपण पाहू शकता की येण्या जाण्या करणाऱ्या गाडीवाल्यांना हा किती मोठा त्रास होत आहे आणि हा जो खड्डा पडलेला आहे हा एन सद्गुरू लॉन शेषनगर बघतात गजानन मंदिर, शेषनगर, Shegaon Nagar, Padmavati Nagar, Sainagar, Sadguru lawn, S P public school सुद्धा इकडेच आहे. शाळेत येणे जाणारे विद्यार्थीची सुद्धा बस आणि त्यांचे पालक सुद्धा इथून त्यांना शाळेमध्ये मुलांना येण्याचं ने आणणं करतात आहे. त्यांना सुद्धा ही धोक्याची टर वळण जी आहे ही लक्षात घेता खूप सुखरूप यातून निघण्या निघण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना पूर्णपणे रस्ता सुद्धा वापरायला मिळत नाही आणि कधीही इथं दुर्घटना मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो आहे, नक्कीच होऊ शकतो आहे. तरी शासनाने याकडे लक्ष देऊन ही समस्या लवकरात लवकर दूर करावी.
आपण पाहू शकताय की या वळणाच्या खड्ड्यामुळे ये जा करणाऱ्या वाहनाची किती कोंडी निर्माण होत आहे आणि दुर्घटना होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर चालक तत्परतेने जर गाडी जर नाही आणि थोडासा जरी चूक झाली तरी गाडी एकामेकांना आमोरासमोर ही दुर्घटना होण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणामध्ये दिसत आहे. आपण हे पाहू शकताय की जड वाहनांना सुद्धा इथून जाण्यास त्रास होत आहे आणि त्या पाठोपाठ खड्डा जो आहे हा जास्तच आणखी खोल होत आहे आणि नागरिकांना जो आहे याचा त्रास सहन करावा लागत आहे. टर्निंग वळताना बहादुरा फाट्याकडे जर जायचं आहे तर समोर येणारी गाडी कदाचित आपल्याला दिसेल, पण टर्न घेताना बघा येण्या जाणाऱ्यांना वाहनांना हे त्रास होत आहे की जेणेकरून समोरून जी गाडी येत आहे आणि त्या समोरून जर गाडी आली अपोजिट साईडने तर दोघांचीही टक्कर होण्याची शक्यता आहे. या मग कुणाला एकालाही तत्परतेने एका बाजूला थांबून समोरच्याची गाडी निघण्याची वाट बघायला लागत आहे. तर ही समस्या जी आहे या वळणाची आहे आणि हा घातक वळण जो आहे इथं ठरत आहे. कित्येकदा शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुद्धा इथं अडचणी निर्माण होत आहेत, तरी सुद्धा प्रशासनाने अजूनपर्यंत या समस्याकडे लक्ष देऊन ही समस्या दूर केलेली नाही. S P public school, Sadguru lawn, त्यानंतर आपलं शेगाव नगर, पद्मावती नगर, साईनगर याकडे जाणारी जी वळण आहे ही खरंच धोकादायक ठरत आहे आणि प्रशासनाने याकडे जातीने लक्ष देऊन लवकरात लवकर नागरिकांची जी समस्या जी आहे ही त्यांनी सोडवायला पाहिजे आहे, कारण ही वळण धोक्याची आहे. इथून परिसरात राहणारे सर्व नागरिक, त्यानंतर शाळेचे विद्यार्थीसुद्धा येणं जाणं करतात आहे, तर तो सुद्धा त्रास त्यांना सहन करावा लागत आहे. तरी शासनाने याकडे जातीने लक्ष देऊन ही समस्या नागरिकांची जी आहे ही लवकरात लवकर सोडवावी. असेच नवनवीन अपडेट, आपल्या परिसरातील घडामोडी, निवडणुकीची अपडेट नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही एस बी टीव्हीला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे अशा पद्धतीची काही समस्या, काही बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल, या निवडणुकीची सभा कव्हर करायची असेल, जाहिरात द्यायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू. Start to end, top to bottom. धन्यवाद.